कन्नड चित्रपटसृष्टीत गेल्या काही वर्षांत KGF, Kantara आणि सालार यांसारख्या अनेक सिनेमांनी बॉक्स ऑफिसवरती अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. यामुळं बॉलिवूडपेक्षा साऊथ सिनेमाची चलती सध्या वाढलेली आहे. 2022मध्ये आलेल्या Kantara नं भारतीय सिनेमात इतिहास रचला, ज्यानं 16 कोटींच्या बजेटमध्ये सुमारे 400 कोटींपेक्षा अधिक कमाई देखील केलेली होती. आता याच सिनेमाचा प्रिक्वेल Kantara Chapter 1 येत आहे. Hombale फिल्म्सने 21 सप्टेंबर रोजी हा ट्रेलर रिलीज केलेला असून चाहत्यांमध्ये या चित्रपटाबद्दल उत्साह संचारलेला आहे. सिनेमा 2 ऑक्टोबर 2025 रोजी जगभरात प्रदर्शित होणार आहे. ट्रेलर रिलीज होण्यास फक्त 10 दिवस शिल्लक असतानाच प्रदर्शित करण्यात आलेला आहे, ज्यामुळं मार्केटिंगची रणनीती या माध्यमातून आपल्याला दिसते आहे. ट्रेलर पहिल्या भागाच्या शेवटापासून सुरू होतो आणि Kantara च्या पौराणिक इतिहासात डुबकी मारतोय. Rishab Shetty ने स्वतः दिग्दर्शन, लेखन आणि अभिनय देखील या चित्रपटात केलेला आहे. ट्रेलरमध्ये गूढ आणि रहस्य कायम ठेवलेलं असून पौराणिक कथांचा यामध्ये थरार दिसतो आहे. ट्रेलर पाहून उत्सुकता एकदमच शिगेला पोहोचली आहे. पहिल्या भागापेक्षा हा अधिक भव्य असाच हा चॅप्टर 1 असणार आहे, असं सोशल मीडियावरती चाहते मोठ्या उत्साहात आतुरतेने म्हणत आहेत. Kantara Chapter 1 ऋषभ शेट्टीची भूमिका रिलीजनंतरच कळणार आहे, पण त्याने घेतलेली मेहनत या सध्या तरी चर्चेत आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांसोबत मिळून एक भव्य युद्ध सीन यामध्ये तयार करण्यात आलेला आहे, ज्यात 500पेक्षाहून अधिक अशी कुशल योद्धे आणि 3000 लोक यामध्ये सहभागी झालेले होते. हा सीन 25 एकरच्या खडकाळ भागात 45 ते 50 दिवसांत शूट करण्यात आला, ज्यामुळे तो भारतीय सिनेमातील सर्वात मोठ्या सीन्सपैकी एक असा सीन्स देखील ठरलेला आहे. बजेट फक्त 100 कोटींपेक्षा अधिक असून व्हिज्युअल इफेक्ट्स म्हणजेच VFX आणि संगीतावरती विशेष असं लक्ष देखील यावेळी देण्यात आलेलं आहे. पहिल्या भागातील वराह रूपम या गाण्यानं गाजलेल्या Ajaneesh Loknath यांनी संगीत या गाण्याला दिलेलं आहे. सिनेमा 2 ऑक्टोबर रोजी कन्नड, हिंदी, तेलुगू, मल्याळम, तमिळ, बंगाली आणि इंग्रजी अशा अनेक भाषेत जगभरात प्रदर्शित होणार आहे. पहिल्या Kantara नं कन्नड संस्कृती, लोककथा आणि पौराणिक जी काही देवी देवतांच्या कथा आहेत त्या कथांना राष्ट्रीय स्तरावरती एक ओळख निर्माण करून दिली. Kantara Chapter 1 हा त्याचा प्रिक्वेल असल्यानं पहिल्या भागातील रहस्य यामध्ये उलगडली जाणार आहेत. हा सिनेमा कन्नड सिनेमाला नवे आयाम देखील देईल असं दिग्दर्शक ऋषभ शेट्टीनं या मुलाखतीत सांगितलेलं आहे. 2022च्या Kantara नं 16 कोटी बजेटमध्ये सुमारे 400 कोटी रुपये एवढी कमाई केलेली आणि राष्ट्रीय पुरस्कार देखील आपल्या नावावरती केलेला होता. ऋषभ शेट्टीने यामध्ये अभिनय, दिग्दर्शन आणि लेखन अशा विविधांगी भूमिका अंगीकारलेल्या आहेत. त्यामुळेच या सिनेमानं कर्नाटकच्या तुलू संस्कृतीला एक विशेष अशी ओळख देखील त्या माध्यमातून निर्माण करून दिलेली आहे. प्रिक्वेलची घोषणा होताच चाहत्यांची उत्सुकता देखील यामुळे वाढलेली होती. ट्रेलरने 24 तासांत 10 मिलियन व्ह्यूज देखील पार केलेले आहेत. त्यामुळे साऊथच्या सिनेमाच्या यशानं बॉलिवूडला आव्हान देखील दिलेलं असून Kantara Chapter 1 हा त्यातीलच एक नवा अध्याय ठरेल अशी अपेक्षा आता भारतीय चित्रपटसृष्टीत व्यक्त केली जात आहे. एकूणच पाहिलं तर साऊथ चित्रपटसृष्टी ही आता बॉलिवूड चित्रपटसृष्टीपेक्षाही अधिक दर्जेदार कथानक, अभिनय आणि वेगवेगळ्या माध्यमातून विशेष अशा पैलूंतून आपले चित्रपट, गाणी आणि संगीत असं सगळं बहुआयामी निर्मिती करत आहे आणि ते बॉलिवूड चित्रपटांना देखील टक्कर देत आहेत. एकूणच हा चित्रपट आता KGF Chapter 2 सारखाच फेमस आणि प्रसिद्ध असा होणार आहे असं देखील चाहत्यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली असून या चित्रपटाबद्दल अनेक विविधांगी अशा चर्चा आता सुरू आहेत. एकूणच Rishab Shetty यांनी विविध आयामांनी आणि भूमिकांनी हा चित्रपट जो काही आहे तो प्रेक्षकांसाठी तयार केलेला असून तो आता प्रदर्शनाच्या मार्गावरती आहे. एकूणच या चित्रपटाबद्दल, या चित्रपटाच्या कथेबद्दल आणि एकूणच या चित्रपट जो आहे तो Kantara च्या नंतर आलेला हा Kantara Chapter 1 हा ब्लॉकबस्टर ठरणार का आणि किती कमाई करणार किंवा कमाईचे कोणकोणते रेकॉर्ड्स मोडणार हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या चित्रपटाबद्दल आणि या ट्रेलरबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.